आज शरद बँकेच्या क्यू आर कोड ओपनिंगचा कार्यक्रम इथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विशेष म्हणजे त्यांनी ऑनलाईन पद्धतीने हा कार्यक्रम, म्हणजे खरोखरच क्यू आर कोड हा ऑनलाईन पद्धतीने करणारी पहिलीच बँक असेल आणि त्यांनी ज्या आज मार्केटमध्ये ज्या गरजा आहेत क्यू आर कोड पेमेंटच्या, आज सर्व डिजिटायझेशन झालेलं आहे, त्यासाठी मोठं पाऊल उचललेलं आहे. ग्राहकांच्या गरजात लक्षात घेऊन शरद सहकारी बँक नेहमी अग्रगण्य असते आणि त्या पद्धतीने पुढे पाऊल उचलत असते. या अनावरण सोहळ्यासाठी याच्या पाठीमागे ज्या ज्यांचे कोणाचे शरद सहकारी बँकेचा स्टाफ असो, तांत्रिक टेक्निकल स्टाफ असो, तर त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो. आणि त्यांचं जे आता स्लोगन आहे की आता नोटांवर नाही बोटांवर पेमेंट, हे खरोखरच त्यांना पुढे घेऊन जाईल आणि बोटांवर त्यांचं पेमेंट होईल आणि त्यांच्या या यशासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.